विजय वडेट्टीवार रोहित पवार जे जे ते विरोधी पक्षाचे जे सदस्य आहेत त्यांनी अनेक वर्ष ह्या स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून बहुत बरेच काही उपक्रम राबवले त्यांनी ते आरोप केलेले आणि विरोधी पक्षाचे सदस्य त्यांनी आरोप करणार हे त्यांचं कर्तव्य कारण त्यांचं दुकान त्याशिवाय चालणार नाही पहिली गोष्ट अशी की प्रो गोविंदा ही स्पोर्ट्स आहे आणि या स्पोर्ट्समध्ये या लोकांनी राजकारण आता काम नाही कारण रोहित पवार सुद्धा एमपीएल सारख्या क्रिकेटच्या टुर्नामेंट ह्या पुण्याला घेत असतात आणि ह्या स्पोर्ट्सला पुढे करण्यासाठी काही जर वीस पंचवीस एजन्सी ज्या आहेत त्या गेल्या तीन वर्षापासून प्रो गोविंदाला पूर्वी सरनाईक यांचा अध्यक्ष आहे त्याला स्पॉन्सरशिप देत आहेत उलट ह्या प्रो गोविंदाला स्पॉन्सरशिप दिल्यानंतर सुद्धा प्रताप सरनाईकजी रॅपिडोने इलिगल काम जे केलं त्याच्या विरोधामध्ये स्ट्रिंग ऑपरेशन केलं रॅपिडोची बाईक पकडून दिली आणि त्यानंतर त्याच्यावर एफआयआर दाखल केला म्हणजे स्पॉन्सरशिप दिली म्हणजे काय त्यांनी शासनाला विकत घेतलंय का बिलकुल नाही त्यांनी जर चुकीचं काम केलं शासन त्यांच्यावर कारवाई करेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जे इन्लिगल कामं करणार आहे शासन त्याला पाठीशी घालणार नाही हा प्रश्न एक दुसरा असं आहे की तीन वर्षापूर्वी तर प्रताप सरनाईक पासपोर्ट मिनिस्टर नव्हता प्रो गोविंदा तीन वर्षापासून चालू आहे प्रेव गोविंदला तीन वर्षापासून या वीस पंचवीस प्र ज्या एजन्सीज आहेत त्या स्पॉन्सरशिप करत म्हणून काय एवढा त्याचा पाऊ करायची विरोधी पक्षाच्या सदस्यांना काही गरज नाही आणि दुसरी गोष्ट अशी की खेळामध्ये राजकारण आणता सर बघा प्रो गोविंदासारखी जर एखादी स्पर्धा इंटरनॅशनल लेवलला पोहोचत असेल तर आपल्याला मदत करायला पाहिजे सहकार्य करायला पाहिजे आणि हे जे रॅपिडो किंवा इतर ज्या काही संस्था आहेत प्रताप सरनाईक फाउंडेशन सुद्धा एक स्पॉन्सरर आहे आम्ही सुद्धा स्पॉन्सरशिप घेतली आहे म्हणून काय कोणी चुकीचं करत असेल त्याला शासन पाठीशी बिलकुल घालणार की अधिक कारवाई केली आणि मग त्यातून तीन वर्षापूर्वीच प्रश्न हाच आहे ना की लोकांना फसवायचं कारण अशा पद्धतीनं जर ते करत असेल तीन वर्षापूर्वी प्रताप सरनाईक ट्रान्सपोर्ट मिनिस्टर होता का तीन वर्षापासून प्रो गोविंदाच्या स्पर्धा चालू आहे दरवर्षी त्या स्पर्धा होतात मग याच्यापूर्वी का आरोप केला आणि दुसरं महत्वाचं उलट कौतुक करायला पाहिजे की एखाद्या संस्थेनं प्रो गोविंदाला स्पॉन्सरशिप दिल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली बेकायदेशीर कामं करणारा प्रताप सरनाईक किंवा ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट बिलकुल सोडणार नाही शासन पाठीशी घालणार नाही दुसरा महत्वाचा मुद्दा फक्त ड्रायव्हरवर नाही आम्ही त्या डायरेक्टर जे आहेत त्या डायरेक्टरवर सुद्धा आर दाखल केलेले आहेत त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचा काही संबंध येत नाही फडेट्टीवार म्हणा किंवा रोहित पवार म्हणा हे विरोधी पक्षांचे सदस्य ते आरोप करत राहतील म्हणून त्या आरोपाला काय आम्ही बळी पडायचं काय बिलकुल नाही याच्या पुढे ओला असू द्या उबेर असू द्या रॅपिडो असू द्या किंवा अजून कुणी असू द्या एखाद्या खेळाला स्पॉन्सरशिप दिली म्हणून काय त्यांना शासन त्यांनी विकत घेतलेलं नाही त्यांच्यावर कारवाई ही केलीच रॅपोड रॅपिडो ओला उबेर या तक्रारी अनेक विधान परिषदेच्या सदस्यांनी किंवा विधानसभेच्या सदस्यांनी हिवाळी आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडल्यानंतर मी स्वतः जाऊन त्यांना पकडून दिलेलं आहे कौतुक करायला पाहिजे जर त्यांनी स्पॉन्सरशिप दिली गेल्या तीन वर्षापासून ते आम्हाला आमचे स्पॉन्सर आहे आणि असं असताना जर आम्हाला कारवाई नसती करायची तर आम्ही कारवाईच केली नसती मग त्यावेळेस तुम्ही असं म्हणत असतात का की स्पॉन्सरशिप दिली म्हणून रॅप्युटरला पाठीशी घातले ओलाला पाठीशी घातले ओबरला पाठीशी घातल्या बिलकुल नाही जर चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये कोणी काम करत असेल तर त्याला पाठीशी हिच घातलं जाणार नाही आणि दुसरं दा, महत्वाचं म्हणजे ह्या ज्या काही संस्था आहे ओला आहे उबेर आहे रॅपिडो आहे आम्ही त्यांना परवानगी पण द्यायला तयार आहोत पण त्यांना सांगितलं तुम्ही अप्लिकेशन करा आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ही सर्व्हिस तुम्ही चालवा जेणे राज्याला महसूल घ्या तुम्ही म्हणताय की तीन वर्ष पण विरोधक माहिती आहे का तुम्ही त्यांना काय सांगा नाही त्यांनी एफआयच्या कॉपी वगैरे पाठवला काल काही विरोधकांना मी फोन करून सुद्धा सांगते जे एफआयच्या कॉपी सोहळा सतरा जुलैला जो एफआयआर केला त्याच्या कॉपी पण पाठवल्या आहेत आणि मी स्पष्टपणे माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुद्धा खुलासा पाठवला आहे जर अशा पद्धतीने चुकीचे आरोप कोणी करत असेल तर ते खेळामध्ये तरी त्यांनी राजकारण आलं नाही या मताचं मी आहे आणि त्यांना विनंती मी करेल विरोधी पक्षाच्या सदस्य असताना सुद्धा हा जागतिक पातळीवरचा खेळ आता गोप्रो गोविंदा झालेला आहे त्याला उलट प्राधान्य दिलं पाहिजे आपले मराठी तरुण त्यामध्ये इन्वॉल्व्ह असणार आज जवळजवळ तीन हजार दोनशे तरुणांचीच ती चालली आहे त्या स्पर्धेला प्राधान्य द्यायचं त्या स्पर्धेला पाठिंबा द्यायला हवा उलट म्हणजे तुम्ही मराठी तरुणांच्या विरोधामध्ये आहात का मराठी गोविंदा त्यामध्ये जागतिक पातळीवर जातोय नॅशनल लेवलला जातोय म्हणून तुम्ही त्याला विरोध करताय का आणि तुमच्याकडे ती संस्था नाही आहे प्रो गोविंदाची स्पर्धा तुम्ही करत नाहीये काँग्रेस किंवा राष्ट्रवादी म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून जर युवासेनेच्या माध्यमातून पूर्वे सर्व करत असेल आणि त्याला तुम्ही विरोध करत असाल तर ते चुकीचं आहे पक्षीय राजकारण त्या गोष्टीमध्ये तुम्ही आणता आलं नाही खेळाला खेळाचाच दर्जा द्यायला हवा आणि खेळाला खेळाप्रमाणेच तुम्ही बघायला हवं या मताचं विरोधी पार्टी के जो रोहित पवार है और बड़प है मैं उनसे यही कहना चाहता हूँ कि ग्रो गोविंदा ये नेशनल लेवल पे नहीं बल्कि इंटरनेशनल पे पहुंचाने का काम प्रवेश करना कर रहे हैं। तीन साल से वो स्पोर्ट्स ले रहे हैं और तीन साल से बहुत सारा उसमें जो मराठी युवा है वो उसमें सहभागी होते हैं और अच्छी तरह से अपनी कला पेश करते हैं और पच्चीस तीस जो स्पॉन्सर रहे उसमें एक रैपिडो है और उसमें होने के बावजूद भी हमने जब भी कुछ अधिवेशन के दरमियान विधानसभा और विधान, विधान परिषद के सदस्यों ने आक्षेप लिया तो मैं खुद रास्ते पे उठ रहा रैपिडो जैसे ओला जैसे उबेर जैसे जो का तरीके से अगर ट्रांसपोर्ट सिस्टम इस राज्य में करती है मुंबई में करते हैं तो उनके खिलाफ मैंने एक्शन लिए और तुरंत उनके ऊपर एफ लॉन्च किया उन तक तारीफ करनी चाहिए कि उनके बेटे की एक इवेंट एजेंसी को स्पॉन्सरशिप देने वाले के खिलाफ भी प्रताप सरनाईक ने एक्शन किया तो उनके खिलाफ प्रताप सरनाईक ने एफआईआर लॉन्च किया और डायरेक्टर के ऊपर किया है ड्राइवर के ऊपर नहीं तो अगर ऐसी काम अगर करने वाले मिनिस्टर आपको अगर उनके खिलाफ आप कुछ राजनीति करते रहोगे तो गलत है और मेरा ये कहना है ये राजनीति नहीं करनी चाहिए क्योंकि स्पोर्ट्स है महाराष्ट्र के बहुत सारे युवा लड़के उसमें इन्वॉल्व होते हैं आज तीन हजार दो सौ लड़के लोगों की और स्पोर्ट्स स्पर्धा चल रही है सपोर्ट देना चाहिए हमारे कांग्रेस और राष्ट्रवादी के पास वो स्पोर्ट्स नहीं है वो लड़के हमारे पास नहीं है वो लड़के हमारे पास आते नहीं क्योंकि प्रो गोविंदा जैसी स्पर्धा हम करते नहीं है इसलिए अगर कुछ लोग ऐसा उसका गलत इस्तेमाल करते रहे